आषाढ सुरू झाला की वेगवेगळे तळणीचे पदार्थ करून खाल्ले जातात. त्यातला खूप जास्त प्रसिद्ध प्रकार तो म्हणजे तळणीचे धपाटे. तुम्ही याला तिखट पुऱ्या, मसाला पुऱ्या सुद्धा म्हणू शकता. आज आपण 8-10 दिवस टिकणाऱ्या खुसखुशीत तळणीचे धपाटे किंवा तिखट पुऱ्या बघणार आहोत. एकदाच करून ठेवा म्हणजे सकाळच्या गरमागरम वाफाळत्या चहासोबत, मुलांच्या डब्याला, प्रवासाला कधीही तुम्ही हे खाऊ शकता. एखाद्या लसणाच्या सुक्या चटणीबरोबर किंवा बटाट्याच्या रसाभाजीबरोबर सुद्धा अगदी मस्त लागतं. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तळणीचे धपाटे किंवा तिखट पुऱ्या बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने बरोबर सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण मेजरिंग कपने बरोबर 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 300 ग्राम प्रमाणात न चाळता घेतलेलं गव्हाचं पीठ आहे, कारण यामध्ये कोंडा असतो आणि कोंडा आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचा असतो. टाकून देण्यापेक्षा असं हे पिठामध्येच घालायचं आहे. इथे आपण रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ वापरून हे तळणीचे धपाटे करतो आहोत. तुम्हाला जर मिश्र पीठं घ्यायची असेल तर ज्वारी, नाचणी, बाजरी किंवा तांदळाचं पीठ प्रत्येकी अर्धी अर्धी वाटी तुम्ही ते घेऊ शकता, म्हणजे 2 कप होते. ज्या कपने 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अगदी त्याच कपने बरोबर अर्धा कप डाळीचं पीठ घेतलं आहे. चणा डाळीचं चालत नसेल तर मूग डाळीचं माझ्याप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. इथे आपण अर्धा कप मूग डाळीचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं डाळीचं पीठ वापरलं की छान खुसखुशीत आणि मस्त चवीचे तुमचे हे तिखट पुऱ्या धपाटे तयार होतात. आता यामध्ये आवडीप्रमाणे किंवा अर्धा चमचा रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट घेतलं आहे. फक्त काश्मीरी मिरची पूड वापरली तरीसुद्धा चालू शकेल. सोबतच अगदी पाव चमचा किंवा 2 चिमूट आपण यामध्ये हळद पावडर घेतलं आहे. हळद खूप जास्त घालायची नाही. अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंग पूड घेतलेली आहे. चवीला अगदी छान लागतं. सोबतच एक चमचा भरून आपण इथे कसुरी मेथी हलकीशी भाजून चुरून यामध्ये वापरलेली आहे. तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर 2 चमचे वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. इथे आपण एक चमचाभर पांढरे तीळ घेतलेले आहे. तिळामुळे तुमचे हे धपाटे किंवा तिखट पुऱ्या चवीला छान लागतात, कुरकुरीत होतात आणि मस्त पौष्टिक होतात. सोबतच चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तळणीचे धपाटे किंवा तिखट पुऱ्यांना चव छान येण्यासाठी इथे आपण एक मस्त हिरवं सुकं वाटण केलेलं आहे. त्यासाठी मिक्सरचं स्वच्छ कोरडं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये इथे आपण काही बेसिक मसाले घेतलेले आहे, ज्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 5-6 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, मूठभर आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे. सोबतच 1 चमचाभर आपण इथे धने घेतलेले आहे. धने जिरे पूड असेल ती वापरू शकता. अगदी पाव चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बडीशेप असेल तर थोडीशी बडीशेप घालू शकता.
अजिबात पाण्याचा उपयोग न करता असं हे सुकं हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे. पूर्वी आमची आजी मोठा खलबत्ता होता त्यावर करायची. तुम्ही मिक्सरला केलं तरीसुद्धा चालू शकेल, फक्त अजिबात इथे पाण्याचा उपयोग करायचा नाही. सगळं वाटण घातलेलं आहे. आता ज्या कपने पिठं मोजून घेतलेली आहे अगदी त्याच कपने बरोबर पाव कप आणि चमचाने जर मोजाल तर साधारणतः 10 चमचे आपण इथे तेल एका फोडणी पात्रात काढून घेतलं आहे. छान कडकडी धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि मसाले आणि पिठांवर घालायचं आहे. मसाले पिठांवर घातलं की थोडासा खुसखुशीतपणा येतो, कारण थोडंसं तळलं किंवा भाजल्यासारखं होतं आणि तुमच्या धपाट्यांना फ्लेवर अगदी छान येतो, म्हणून या पद्धतीने नक्की करून बघा. कडकडीत तेलाचं मोहन घातलं की चमचाने पटकन वर खाली करून घ्यायचं आहे, कारण पटकन हात घालायचं नाही, खूप जास्त गरम आहे. आता थोडंसं कोमट झालं की 1-2 मिनटं हाताने चांगलं पीठ मसाले चांगलं आपण कुस्करून घेणार आहोत. याची अशी छान गुठळी किंवा असा हाय असा मुटका झाला पाहिजे. असं झालं की पीठ तुमचं परफेक्ट तयार झालेलं आहे असं समजावं. आता सेम कपने बरोबर अर्धा कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडं कमी जास्त तुम्हाला लागू शकतं. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पिठाचा छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ जितकं घट्ट तितकं कमी तेल शोषून घेतं, कमी तेलकट तुमच्या पुऱ्या तयार होतात. तर इतकं पीठ मळण्यासाठी बरोबर 0.75 कप आपल्याला इथे साधं पाणी लागलेलं आहे. पिठाची तुम्ही जाळी बघू शकता किती सुंदर आलेली आहे आणि असा हा घट्टसर पिठाचा गोळा आपण मळून घेतलेला आहे. जितकं पीठ घट्ट तितक्या पुऱ्या तुमच्या कमी तेलकटाने खुसखुशीत होणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर थोडा वेळ भिजत ठेवा, नसेल तर लगेच केलं तरी सुद्धा चालू शकेल. आवडीप्रमाणे याचे गोळे करून घ्यायचे. एक गोळा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर याला जाळी आलेली आहे आणि वेगवेगळे मसाले जिन्नस घातल्यामुळे याला रंग आणि टेक्स्चरसुद्धा अगदी छान येतं. असं इतक्या प्रमाणात साधारणतः 5 गोळे आपले तयार झालेले आहे. एक गोळा काढून घ्यायचा आहे, बाकीच्या गोळ्यांना आपण झाकण देणार आहोत कारण हे गोळे सुकू नये. आता पीठ घट्ट मळल्यामुळे वेगळं याला तेल किंवा पीठ लावण्याची गरज लागत नाही. असंच अगदी सहज तुम्हाला हे लाटता येतं. आता लाटताना खूप जास्त पातळ नको, खूप जास्त जाड नको. जर तुम्हाला कुरकुरीत पुऱ्या आवडत असेल तर अगदी पातळ लाटायचं आहे, सुरीने किंवा फोर्कने याला खाचे करून घ्यायचेत आणि त्याच्या तुम्ही पुऱ्या करू शकता. पण खुसखुशीत पुऱ्या करायच्या असतील तसं हे सेमी पातळ, खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही असं आपण करून घेतलेलं आहे. आता अशी मोठी एकच पोळी करून घेतली की डब्याच्या झाकणाने वाटीने तुम्हाला भरपूर पुऱ्या काढता येतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करा. जास्त पुऱ्या असतील तर या पद्धतीने पटकन होतात. तुम्हाला हवं असेल तर सिंगल सिंगल पुऱ्या तुम्ही करून घेऊ शकता. तर डब्याच्या झाकणाने असे हे सगळ्या पुऱ्या आपण करून घेतलेल्या आहे. फक्त पुऱ्या तुम्ही एकत्र लाटल्या तरीसुद्धा चालू शकेल, फक्त एकमेकांवर ठेवायचं नाही, नाहीतर या फुलत नाही. तर अगदी सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या पुऱ्या आपण करून घेतलेल्या आहे. इतक्या पुऱ्या करण्यासाठी मला साधारणतः 7 ते 8 मिनिटं लागलेली आहे, कारण डब्याच्या झाकणाने केल्यामुळे अगदी फटाफट आपलं काम झालेलं आहे. अशा सगळ्या आपण पुऱ्या करून घेतलेल्या आहे. पुऱ्या झाल्या की पटकन तळायला घेणार आहोत, तर त्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक सुरुवातीला पुरी सोडलेली आहे. आता कढई जरी मोठी असेल तर एका वेळेस 3-4 पुऱ्या तुम्ही सोडू शकता, पण सुरुवातीला फक्त एकच पुरी सोडा, कारण तेलाचा ताव थोडासा कमी गरम असतो.
असं हे पुरी घातल्यावर झारीने असं हे पळीने आपल्याला यावर तेल सोडत जायचं आहे. बघू शकता अशी ही छान पुरी तुमची पहिलीच फुललेली आहे. आता दोन्ही बाजूने मोठ्या सेवर साधारणतः एक 3-4 मिनिटं मस्त कुरकुरीत गोल्डन रंगावर तळून घ्यायची आहे. आता पिठामध्ये पांढरे तीळ, धने, जिरे, ओवा अशी जिन्नस घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, खूप जास्त पुरी फुलत नाही, त्यामुळे अडथळा येतो, पण काही फरक पडत नाही. पुरी चवीला छान लागते, खुसखुशीत होते, हे जास्त महत्त्वाचं. आणि असं हे आपण मस्त गोल्डन रंगावर छान तळून घेतलेलं आहे. आता हे झाले तळणीचे धपाटे किंवा तिखट मसाला पुऱ्या झाल्या. आता तळणीचे पदार्थ किंवा तळलेली पुरी तुम्हाला आवडत नसेल तर सिम्पली पोळी धपाट्यांप्रमाणे लाटून घ्यायचं आणि तव्यावर तुम्हाला भाजून खाता येईल. अगदी थोडंसं तेल किंवा तूप लावा म्हणजे छान त्याला कुरकुरीतपणा येईल. आता यामध्ये तुम्ही जर 1-2 दिवस तुम्हाला टिकून ठेवायचे तर यामध्ये वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून जरी घातल्या तर आणखीन जास्त हे पौष्टिक होईल. मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी करून ठेवू शकता. फक्त भाज्या घालत असाल तर 1-2 ते 3 दिवसच टिकतील. तशा या कुरकुरीत, खुसखुशीत आणि अगदी 8-10 दिवस टिकणाऱ्या तुमच्या तिखट पुऱ्या तळणीचे धपाटे खाण्यासाठी तयार झालेले आहे. संपूर्ण थंड झालं की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला बंद करून ठेवायचं आहे. 8 दिवस अगदी व्यवस्थित राहतात. मस्त गरमागरम सकाळचा चहा असेल त्याबरोबर अगदी छान लागतं. किंवा एखाद्या दिवशी पोळी भाजी बनवण्याचा कंटाळा आला असेल तशा या पुऱ्या तुम्ही खाऊ शकता. खूप जास्त पौष्टिक आहे, झटपट होतात आणि इतक्या कुरकुरीत खुसखुशीत पुऱ्या असतील तर कोणाला नाही आवडणार. तर नक्की करून बघा कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा नक्की कळवा. आणि आपले मसाले ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, नक्की मेसेज करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.